बरेच दिवस अ, आमची गाठभेट नव्हती. थोडं मध्ये मध्यंतरी व्हायरल याच्यामुळं मी अ, थोडा आजारी होतो आणि अ, म्हणून अ, आज अ, त्यांची म्हणजे भेट झाली किंवा बरेच दिवस भेटलं नसल्यामुळं काही विकास कामांबद्दल वगैरे चर्चा याच्याबद्दलच भे- भेट होती. बाकी काही निवडणुका वगैरे हा काही विषय आजच्या याच्यामध्ये नव्हता. पण अ, नक्कीच आता आम्ही सगळे भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार आम्हाला कसे निवडून आणता येतील हा प्रयत्न नक्की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असणारे जिल्ह्यातले सर्व आम्ही मिळून प्रयत्न नक्की करू. आता मी माझ्या इथं सातारा जावळी मतदारसंघात मी अ, उभा राहणार आहे. बाकी आता समोर कोण जे उभा राहणार, लोकशाही आहे, व समोर कोण ना कोण तर उभं राहणार. पण मला माझ्या कामावर विश्वास आहे. मी काम गेले पाच वर्ष जे केले किंवा त्याच्या आधी सुद्धा, आणि त्याचबरोबर अ, मला अ, सातारकरांनी जो विश्वास माझ्यावर, जावळीकरांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलाय त्यावर मला नक्की खात्री आहे की म्हणजे या निवडणुकीमध्ये येणाऱ्या ज्यावेळेला तर कधी लागतील त्यावेळेला हे अ, विजयी व्हायला कुठलीही अडचण अ, मला येईल असं मला वाटत नाही. कारण लोकांचा नक्कीच तेवढा विश्वास कामाच्या माध्यमातून मी सातारा आणि जावळी दोन्ही तालुक्यांमध्ये शहरामध्ये मिळवलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं पण अ, तेवढीच ताकद आहे. पक्षाला पण अ, नक्कीच अ, सर्वसामान्य मतदारांमध्ये भारतीय जनता पार्टीला मान्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, हे दोन्ही नेते हे अ, फार वेगळ्या अ, याचे नेते आहेत. लोकांसाठी, समाजासाठी आणि समाजहितासाठी काम करणारे नेते आहेत आणि नक्कीच अ, त्यांना लोकांमध्ये एक वेगळी प्रतिमा आहे, त्याचा फायदा आम्हाला सगळ्यांना नक्की.